कर्तव्यदक्ष शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय रामनाथजी कराड साहेब यांना विनंती करेल की आपण या सुंदर अशा कार्यक्रमासाठी आपल्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
हॅलो, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरेवाडी आयोजित वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक आदरणीय आंधळे साहेब, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्यांच्या खांद्यावर खऱ्या अर्थाने धुरा असते, शालेय व्यवस्थापन समिती, शालेय व्यवस्थापन समितीच्या समन्वयाने या शाळेचं कामकाज अतिशय उत्कृष्ट चालू असतं. असे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व निमंत्रक, त्याचप्रमाणे माझ्या समवेत उपस्थित असलेले प्राथमिक अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय राजेंद्रजी जायभाये सर, आदरणीय गैनाथजी शिरसाट सर, त्याचप्रमाणे अतिशय ज्यांचं काम शिक्षक संघटनेमध्ये अतिशय चांगल्या अशा सर्व संघटनेचे आदरणीय सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील आमचे सर्व प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि सर्वजण खऱ्या अर्थाने जे दर्दी आहेत, या ठिकाणी गर्दीही आहे आणि या ठिकाणी दर्दीही आहे, असे सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी बंधू आणि मित्रांनो, प्रथमतः अतिशय सुंदर असा विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देणारा कार्यक्रम या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. अशा या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कल्पनाजी दराडे मॅडम, त्याचप्रमाणे या शाळेचं भूषण नव्हे तर आमच्या पाथर्डी तालुक्याचं भूषण, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कामाचा ठसा नुसत्या तंत्रज्ञानाने उगवलेला नाही तर आपल्या ज्ञानाने, बौद्धिक ज्ञानाने आणि कलागुणाने ज्यांचं नाव घेतलं जातं, असे सन्माननीय ANNASAHEB SALUNKE sir, Shri Rathod sir यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. असं म्हटलं जातं की राष्ट्राचं भवितव्य वर्गावर्गातून घडवलं जातं आणि उद्याचे जे राष्ट्र राष्ट्राचे जे आदर्श नागरिक आहेत या विद्यार्थ्याला घडवण्याचं काम आमच्या प्राथमिक शिक्षक करत असतात. खरं आहे मित्रांनो, या गावामध्ये जी आमची पिढी घडवणारे आमचे अण्णासाहेब सारखे जे शिक्षक आहेत ते खऱ्या अर्थाने त्याचं प्रतिनिधित्व करतात, याचा आमच्या शिक्षण विभागाला रास्त अभिमान आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषद विद्यार्थ्याच्या कलागुणांना जसा वाव देते त्याचप्रमाणे विद्यार्थ्याच्या ज्ञानात्मक, बुद्ध्यात्मक आणि गुणात्मक याला वाव देते. पहा, अहमदनगर जिल्हा परिषद काय करते, इस्रो सारख्या शैक्षणिक सहलीमध्ये विद्यार्थ्याचा ज्ञानाचा गौरव करून थेट इस्रो तिरुअनंतपुरमला पाठवते. विद्यार्थ्याच्या बौद्धिक क्षमतेची वाढ होण्यासाठी आता तिसरी पासून या जिल्ह्याचे माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय भास्करजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आशिषजी येरेकर साहेब यांच्या नियंत्रणाखाली मिशन आरंभ हा उपक्रम चालू आहे. याचा सर्व अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं की गेल्या आठवड्यामध्ये जो निकाल लागलेला आहे शिष्यवृत्ती परीक्षा, त्याचप्रमाणे नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, पंच्याहत्तर पैकी छप्पन्न विद्यार्थी जिल्हा परिषदेचे शिक्षक, जिल्हा परिषदेचे विद्यार्थी इतकं अतिउत्कृष्ट काम करतात. त्यामुळे या ठिकाणी याचा आम्हाला सर्वांना रास्त अभिमान आहे. या शाळेचं भूषण नाही ANNASAHEB SALUNKE सरांना मी एका दोन हजार बारा पासून ओळखतो. ते तंत्रस्नेही शिक्षक म्हणून काम करत असताना जे बौद्धिक दर्जा विद्यार्थ्यांना वाढवण्याचं काम केलेलं आहे ते अतिउत्कृष्ट आहे. गेल्या जानेवारी महिन्यामध्ये तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा झाल्या. त्या क्रीडा स्पर्धेमध्ये जेव्हा जिल्ह्याला जाण्याचा या शाळेच्या याला योग आला तेव्हा जी तयारी करून घेतलेली होती ती निश्चितच अप्रतिम अशी होती. खरोखर या शाळेचा भौतिक दर्जा, या शाळेचा शैक्षणिक दर्जा अतिशय उत्कृष्ट असून या शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर व पाथर्डी गट शिक्षण अधिकारी कार्यालयाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम अतिशय दर्जेदार होत आहे, याबद्दल पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ, सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्रांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.